जिल्हा परिषदेत आज शिवराज्य दिनानिमित्त सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते गुढी उभारून शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला.
जिल्हा परिषदेच्या प्रांगणात शिवराज्याभिषेक दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. कार्यक्रमाला शहराचे माजी महापौर विकास जैन, नंदकुमार घोडेले तसेच विजय पटवर्धन उपस्थित होते. शाहीर सुरेश जाधव यांनी महाराष्ट्र गीत सादर केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राज्य चालवले, तळागाळातील जनमानसांचा विचार करून काळजीपूर्वक निर्णय घेतले, त्यांनी उत्तम प्रकारे प्रशासन चालवलं. त्या पद्धतीने आपण प्रशासनात काम करताना या सर्व बाबींचा अवलंब करावा, असं आवाहन सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी केले. त्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक अंकित यांनी मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी सीओ जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. आज दिनांक 6 जून रोजी शिवस्वराज्य दिन याच्या निमित्ताने जिल्हा परिषदेला एक कार्यक्रम आयोजित केला गेलेला होता. 1 जानेवारी 2021च्या शासन निर्णयाप्रमाणे दरवर्षी 6 जूनला प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून या कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यामध्ये गुढी उभारून आणि इतर जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो. यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय छत्रपती संभाजीनगर ते पण उपस्थित होते आणि त्यांनी जिल्हा परिषदचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मनोगत व्यक्त केला आणि याबद्दल उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी यांचा मी आभार मानून आजचा कार्यक्रम हे प्रॉपरली संपन्न झाला याबद्दल मी पूर्ण जिल्हा परिषद यंत्रणेचा आभारी आहे.